नमस्कार मंडळी, मी Sunil D'Mello वसई. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत वसई, मुंबई, डहाणू या भागातील एक सुप्रसिद्ध भाकरी, तांदळाची भाकरी. मंडळी, ह्या भागातील स्थानिकांचं जेवण ह्या तांदळाच्या भाकरीशिवाय अपूर्ण असते. अजूनही घरोघरी पारंपरिक पद्धतीने ही भाकरी केली जाते. आज आपण जाणार आहोत नवापूर, म्हणजे माझ्या घरापासून साधारणतः दोन किलोमीटर अंतरावरील काठा या निसर्गरम्य गावी. ह्या गावी आपण जाणार आहोत प्रमिलाताईंच्या घरी. त्या आपल्याला शिकवणार आहेत कशा पद्धतीने, कशा पारंपरिक पद्धतीने ही भाकरी केली जाते. आणि त्यानंतर आपण पाहणार आहोत ह्या निसर्गरम्य गावाची छोटीशी सफर आपण करणार आहोत. शिवाय त्यांच्या घरापासनं शंभर मीटरवरती समुद्र आहे, तर समुद्रावर देखील आपण जाणार आहोत आणि तिथून अर्नाळा किल्ला कसा दिसतो ते देखील आपण पाहणार आहोत. चला तर पाहूया तांदळाची भाकरी. प्रमिलाताईंच्या घरी जात असताना रस्त्याच्या कडेला असलेली ही हिरवीगार भाताची शेतं तुम्ही पाहू शकता. दूरवर पसरलेली ही शेतं आहेत. गावाच्या वेशीवरच असलेली ही खजुरीची सुंदर झाडं तुम्ही पाहू शकता. गावात शिरताच आपल्याला श्री लक्ष्मी नारायणाचं सुंदर सुबक असं हे मंदिर लागते आणि रस्त्याच्या दुतर्फा असलेली ही छान सुबक ठेंगणी घरं आणि दुमजली घरं आपलं लक्ष वेधून घेतात. आणि थोड्याच वेळात आपण पोहोचणार आहोत श्रीमती प्रमिलाताई मेहेर ह्यांच्या घरी. हे पहा, पोहोचलोच. नमस्कार या मंडळी.
या.
मंडळी, आज आपण आलेलो आहोत नवापूर काठा येथील प्रमिलाताई यांच्या घरी. आज प्रमिलाताई आपल्याला करून दाखवणार आहेत तांदळाच्या पारंपरिक भाकऱ्या. प्रमिलाताई, सर्व तयारी झालेली आहे, चला करूया कृती.
ओके, चला या. हां, चला या.
ओके, चला मंडळी. तर मंडळी, ह्या तांदळाच्या भाकऱ्या करण्यासाठी आपल्याला काय काय सामान हवंय ते आता आपण पाहूया.
बोलू.
हा, सांगा.
हे तांदळाचं पीठ
हे तांदळाचं पीठ साधारणतः किती आहे ते?
अर्धा किलो.
अर्धा किलो.
अर्धा किलोच्या मध्ये चार भाकऱ्या होतील.
चार भाकऱ्या ह्यातनं आपण करणार आहोत. पीठ खूप जास्त दिसते म्हणजे भाकऱ्या मोठ्या असणार आहेत.
हा, मोठ्या.
ओके, आणि आपल्याला काय हवंय?
चवीनुसार मीठ आणि एक तांबे पाणी.
चवीनुसार मीठ आपण घेतोय, एक तांब्या पाणी. अच्छा, आता आपण काय करणार आहोत, हा टोप आपण ठेवलेला आहे,
हां, हा टोप ठेवला, याच्यामध्ये आता एक तांबे पाणी टाकायचं.
एक तांब्या पाणी. ओके,
हां,
हे पाणी आपण उकळवणार.
हे पाणी उकळून उकळून घ्यायचं.
ओके
याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं.
ओके, आपण मीठ अगोदरच टाकणार आहोत चवीनुसार. ओके, आणि पाणी साधारणतः उकळल्यानंतर आपण त्यामध्ये पीठ टाकणार.
त्याच्यामध्ये पीठ टाकायचं.
ओके, ठीक आहे. एक त्यावर आपण झाकण दिलेलं आहे.
झाकण झाकण दिलेलं आहे.
ओके. प्रमिलाताई, आता संध्याकाळ झालेली आहे आणि घरी कोण दिसत नाहीये, कुठे गेलेत सगळे?
मुलं गेले समुद्रावर खेळायला आणि आमचे गेलेत वाडीमध्ये चवली खुडायला.
हा, अच्छा, वाडीत चवळी आहे.
हां, दुधी लावलाय आणि एक मुळा टाकलाय.
अजून काय तुम्ही पीक घेता? हा, अच्छा, आणि भात शेती करता?
नाही, भात भात शेती भात शेती नाही.
भात शेती नाही करत. अच्छा, मग हे जे सगळं सामान आहे, जे तुमचं पीक जे निघते ते तुम्ही मुंबईला घेऊन जाते कोण?
नाही, अर्नाळ्याला घेऊन जाते मी.
अर्नाळ्याला. अर्नाळ्याला, ओके, अर्नाळ्याला बाजार आहे मंडळी, तिकडे अर्नाळ्याला हे घेऊन जातात सामान. आणि साधारणतः येथून शंभर दीडशे मीटर वरतीच समुद्र आहे. आपण तो देखील पाहणार आहोत, समुद्रावर जाणार आहोत आपण, ते देखील आपण पाहूया. पण आपला आता पाणी साधारणतः उकळलेलं असेल. हा,
आता हे झाकण काढते मी. हा,
अच्छा, हा पाणी बऱ्यापैकी उकळलेलं आहे. ओके, आता आपण त्यामध्ये पीठ टाकणार आहोत.
आता हे पीठ हां
ओके, अच्छा, अशा पद्धतीने हे पीठ साधारणतः अर्धा किलो हे पीठ आहे, ते प्रमिलाताईंनी टाकलेलं आहे आणि आता त्याला व्यवस्थित ढवळायचं.
असे घाटून घाटून ढवळून घ्यायचं,
ओके, पातेलं गरम झालेलं आहे, ते पकडण्यासाठी चिमटा घेतलेला आहे आणि आता व्यवस्थित ढवळायचं आहे ते. या पिठापेक्षा पिठाच्या मानाने पाणी कमी होतं, त्यामुळे हे पीठ अशा प्रकारे आपल्याला ते वाफवून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण चुलीवरून काढलंय आणि आता मळून घेणार आहोत.
मळून घ्यायचं. आता हे पीठ
ओके, हे अजूनही गरम आहे कारण पाणी बऱ्यापैकी उकळलं होतं. आता प्रमिलाताईंनी प्लॅटफॉर्मवरती त्याला काढलेलं आहे ह्या पिठाला. पहा, तुम्ही बघू शकता की वाफ कशी येते, खूप गरम आहे पीठ हे. ओके, आता आपण काय करणार आहोत?
आता हे मळून घ्यायचं.
मळणार आहोत आता.
हां
ओके, पण गरम आहे त्यामुळे थोडं वेळ थांबून,
हां नाही, गरम असतानाच मला चांगलं नाही तर कडक होते.
गरम असतानाच मळायचं आहे. ओके ओके मंडळी, तुम्ही पाहू शकता खूप गरम आहे हे पीठ. ज्यांना सवय आहे ते हे करू शकतात. मी हात लावायची हिंमत करणार नाही कारण त्यातून किती वाफा निघतायत तुम्ही पाहू शकता. तर प्रमिलाताई त्याला पाणी शिंपडतायत आणि आता त्याला मळणार आहेत. बघूया कशा प्रकारे मळतायत ते. ओके, मध्ये मध्ये पाणी शिंपडून,
असं पाणी घ्यायचं मळायला.
हा ओके, म्हणजे ते एक जीव आणि एक त्याचा लगदा होण्यासाठी मदत होते.
हे असं मळून मळून घ्यायचं.
हा, अच्छा, म्हणजे त्याला पूर्ण असं दाबून असं मळून घ्यायचंय.
हा, दाबून दाबून घ्यायचं, असं मळून मळून घ्यायचं त्याच्या.
हा, म्हणजे ते भुसभुशीत राहू नये एकदम.
हा, मग मळून मळून घेतलं का भाकरी चांगली होते.
हा, चांगल्या पद्धतीने मळलं जावं. अच्छा, हा,
हे पीठ आता मळून झालंय, मी आता या ताटात ठेवते.
ओके, अच्छा, ओके.
हा, आणि चुलीजवळ घेऊन जाते.
आता चुलीजवळ आपण घेऊन जाणार आहोत भाजण्यासाठी. ओके, चला मंडळी. मंडळी, हे सर्व सामान घेऊन आम्ही आलेलो आहोत चुलीपाशी. आणि हा, हे काय, ह्याचं नाव तुम्ही काय सांगितलं प्रमिलाताई? हे जे आहे ते, हा, सानक, ह्याला म्हणतात सानक.
हे सानक सानक
आणि ही चूल आहे. आता प्रमिलाताई चूल लावणार आहेत आणि मग आपण ह्या भाकऱ्या ह्यावरती भाजणार आहोत. आता ह्यावरती प्रमिलाताईंनी हा जो तवा ठेवलेला आहे, प्रमिलाताई म्हणतायत की हे मातीचा आहे, खूप मोठा त्याला छान आकार आहे आणि मला वाटलं हे लोखंडी असेल, पण तो मातीचा तवा आहे. छान गरम झाल्यानंतर आपण भाकऱ्या त्यावरती भाजणार आहोत. प्रमिलाताई, ह्या तव्याचं तुम्ही नाव काय सांगितलं, तुम्ही काय म्हणता त्याला?
खापरी खापरी आहे.
खापरी. अच्छा, आणि हे मातीचं आहे, ह्याची काय किंमत आहे?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये. आणि साधारणतः किती महिने हे पुरते तुम्हाला?
अशी पुरते पाच सहा महिने.
पाच सहा महिने. म्हणजे एवढी आग, त्याला प्रचंड आग लागून सुद्धा पाच सहा महिने राहते ते.
हा, याच्यापेक्षा जास्त आग लावतो मी.
अच्छा, अजून जोरदार आग असते तरी देखील राहते पाच सहा महिने. अरे वा. चला, आता आपण पुढची कृती करणार आहोत.
हा, आता घेते भाकरी वाढवायला.
ओके, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता पीठ प्रमिलाताई ह्या सानक्यामध्ये घेतलेलं आहे त्यांनी आणि पुन्हा एकदा त्याला पाणी लावून मळतायत. पुन्हा एकदा मळायचंय. अजून त्याला तुम्ही अजून मळून मळून घ्यायचंय प्रमिलाताई म्हणतायत.
हे अजून मळून मळून घ्यायचं लागते.
म्हणजे हा, आता त्याचा व्यवस्थित गोळा करतायत प्रमिलाताई, तुम्ही पाहू शकता.
असा यो असा आता गोळा करायचा.
हा पहा, समोस्यासारखा त्याला आकार दिलेला आहे, कोन केलेला आहे. वा. आणि वरचा भाग तोडून काढलेला आहे आणि आता हाताने थापतायत. छान असा गोल त्याला आकार आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता हातावर घेऊन हाताने त्याचा एक कडा दाबून, अरे वा, गोल गोल करून त्याचा आकार आता वाढतोय, तुम्ही पाहू शकता.
अशी गोल गोल करून वाढवायची.
बोट दाबल्याने त्याला कशी छान डिझाईन आलेली आहे, एक नक्षी आलेली आहे. आणि प्रमिलाताई म्हणतायत की ह्या हे सानका आहे त्याच्या एवढी मोठी भाकरी त्या करणार आहेत.
वा, हाताने थापून प्रमिलाताई अरे वा हातावर उचलतायत. मंडळी, ही भाकरी खूप नाजूक असते आणि आपण उचलायला गेलो तर आपल्याकडून ती नक्कीच फाटण्याची शक्यता असते. मात्र त्या सहज लिलया त्या हातावर उचलतायत, पुन्हा सांडक्याला पाणी लावतायत, पुन्हा ती भाकरी ठेवून हाताने दाबतायत. कमाल आहे. ही वर्षानुवर्षे ही भाकरी केल्याने त्यांना ही सवय झालेली आहे. तुम्ही पाहू शकता कडा अशा दाबून ही भाकरी मोठी करतायत आणि ही भाकरी करताना मध्ये जाड देखील राहिली पाहिजे नाही. ही भाकरी तयार झालेली आहे? नाही, अजून व्हायची आहे.
नाही.
ओके, अशा आपण चार भाकऱ्या करणार आहोत. आणि तुमच्या घरामध्ये तुम्ही चार लोक आहात, मग चार, प्रत्येकाला एक एक भाकरी संध्याकाळी.
हां हां नाही, छोटी अर्धी अर्धी खातात बस.
अच्छा, छोटी मुलं आहेत ती अर्धी अर्धी खातात. मंडळी, भाकरी एवढी मोठी आहे की नक्कीच अर्ध्या पाऊण भाकरीमध्ये एका माणसाचं काम होऊन जाईल, एका वेळेचं जेवण होऊन जाईल. हे पहा, अशी छान नक्षी त्याला आलेली आहे. आणि हे मेहनतीचं काम आहे बरं का, हे सहज जमणारं काम नाहीये. प्रमिलाताईंनी वर्षानुवर्ष ह्या भाकऱ्या केलेल्या आहेत म्हणून त्या सहजपणे करतायत. छान असा गोल आकार ह्या भाकरीला आलेला आहे आणि बोटांचे ठसे यांनी एक छान नक्षी देखील आलेली आहे भाकरीला. आता आपण टाकायची.
आता टाकायची.
ओके ओके, आपल्या हातावर घेतलेली आहे आणि प्रमिलाताईंनी व्यवस्थित या भाकरीला ह्या तव्यावर ठेवलेला आहे. भाकरी पूर्णतः भाजून तयार झालेली आहे. प्रमिलाताई आता तिला चुलीवरून काढतायत. अरे वा, छान कुरकुरीत कडक अशी एखाद्या चंद्रासारखी, पौर्णिमेचा चंद्र वाटतोय तशी ही भाकरी कुरकुरीत भाजून तयार झालेली आहे. ही दुसरी भाकरी देखील टाकलेली आहे आता आणि छान तिला खरपूस आपण भाजून घेणार आहोत. प्रमिलाताई, आज या भाकऱ्यांसोबत काय बेत केलेला आहे?
हां,
काय आहे आज?
मी आता असं नळ सांगतात ना ते नळ, नळ हा त्याचा खिमा काजले काजले सांगतात त्याचा, त्याचा खिमा बनवणार.
नळ, नळ मच्छी आहे का? मासळी. ओके, तिचं काय करणार आहात? काजळी, आपण काजळी म्हणतो ते ऑक्टोपस सारखं. हा, अच्छा, त्याचा किमा बनवणार. वा, मग थांबू का आम्ही?
हो, थांबा ना.
<laughs> पुन्हा नक्की येऊ. मंडळी, इकडे मागे तुम्हाला कोंबड्या ठेवण्यासाठी एक छोटस, आम्ही याला म्हणतो हळांबो, आणि त्याला तुम्ही याला काय म्हणता सोनाक्षी? याला काय म्हणता तुम्ही? याला काय म्हणतात?
याला आम्ही तेच म्हणतो.
हळांबो.
हा.
हा, तर आमच्या भाषेत देखील हळांबो आणि प्रमिलाताईंच्या भाषेत देखील हळांबोच म्हणतात.
कारण प्रमिलाताईंकडे आहेत कोंबड्या आणि ह्या एका कोंबडीने बरीच छोटी छोटी पिल्लं काढलेली आहेत. आम्ही त्याला म्हणतो पिल्लं काढली आहेत. ही पहा, ह्याला म्हणतो आम्ही पिलोटे. मंडळी, ही तांदळाची भाकरी किती मोठी असते आणि आहे ह्याचा अंदाज येण्यासाठी मी प्रमिलाताईंची मुलगी सोनाक्षी हिला ही भाकरी अशी हातात पकडायला सांगितली. तुम्ही पाहू शकता किती प्रचंड मोठी ही भाकरी आहे. प्रमि सोनाक्षी, तू एकटी खातेस का एक? हा, <laughs> अर्धी.
नाही
<laughs> अर्ध्या भाकरीने सोनाक्षीचं पोट भरते, इतकी मोठी ही भाकरी आहे. मंडळी, प्रमिलाताई भाकऱ्या करतायत तोपर्यंत आपण पटकन समुद्राची सैर करून येऊया. चला मंडळी, प्रमिलाताईंच्या घरापासनं शंभर दीडशे मीटरवरती समुद्र किनारा आहे आणि तेवढ्या पट्ट्यामध्ये त्यांच्या फुल शेती आणि भाजीची शेती घेतली जाते. तुम्ही पाहू शकता रस्त्याच्या दुतर्फा आपल्याला मोगरा, टगर आणि नेवाळी. हे काका पहा, हे काका देखील आता वाडीत जात आहेत आणि रस्त्याच्या बाजूला उजव्या बाजूला तुम्ही पाहू शकता टगर आहे आणि इतर फुलशेती तुम्हाला दिसते. हे पहा, आता आपण जवळपास समुद्रकिनारी पोहोचलेलोच आहोत. संध्याकाळची वेळ आहे त्यामुळे लोक समुद्रावर आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता काही मुलं तिथे खेळतायत फुटबॉल. आपण खाली जाऊन पाहूया. ओके, उजव्या बाजूला तुम्ही पाहू शकता तिकडे दूरपर्यंत जे समुद्रामध्ये बेट दिसतंय, हे हे जे बेट आहे ते आहे अर्नाळा किल्ला आणि डाव्या बाजूला कळम राजोडी हे समुद्र किनारे आहेत. ह्याबद्दल आम्ही लवकरच एक व्हिडिओ बनवणार आहोतच. मंडळी, रस्त्यावरून जाताना मला ह्या काकू दिसल्या आणि त्या ह्या छोट्या छोट्या झुडपासारख्या दिसणाऱ्या झाडांवरून काहीतरी खुडतायत. चला त्यांना विचारूया हे नक्की काय आहे. काकी, हे काय खुडताय तुम्ही?
नेवाली.
नेवाळी.
हा,
अच्छा, दाखवा कशी दिसते.
हे बघा.
हा, म्हणजे हे हे पूर्वी आपल्या इकडे कागडा असायचा तसा आहे. पूर्वी कागडा असायचा ना असा, तसंच आहे ना?
हा, कागरा. हा, कागरा सफेद, एकदम सफेद.
हा, मग सफेद आहे.
हा,
मग टगर असते ती कुठे? टगर कुठे?
टगर आहे त्या साईडला आहे. आहे त्या सगळं फुललं आहे बघा.
हे सगळं फुल आहे, ते पांढरं पांढरं आहे ते रस्त्याच्या कडेला, ते टगर आहे.
हा हा, सफेद.
मग टगरला एवढं भाव नाही वाटतं, मुंबईला खपत नाही जास्त, गणपतीला असते तेवढाच, त्याशिवाय नाही.
हा, टगर. नाही, ते गणपती टायमामध्येच. हा, भाव नाही.
अच्छा, ह्याला ह्याला नेहमी असतो नेवाळीला, त्यामुळे तुम्ही ह्या जमिनीमध्ये लावली आहे आणि ती कडेला आहे.
हा, नेवाली आम्ही. हा हा, भीमाबाई.
अच्छा, तुमचं नाव काय? भीमाबाई.
हा.
ओके, आभारी, <laughs> धन्यवाद.
हम्म.
<laughs> शेतीसोबतच मासळी विकण्याचा व्यवसाय देखील ह्या भागामध्ये केला जातो. ही पहा, तुम्ही मासळी पकडण्याची जाळी पाहू शकता इकडे प्रमिलाताईच्या अंगणामध्ये आहे. मंडळी, प्रमिलाताईंचं शूट करता करता बाजूला आम्हाला विद्याताई दिसल्या आणि विद्याताई आता अर्नाळ्यावरून ताजी मच्छी घेऊन आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता बोंबील आहेत आणि अरे वा, कोलंबी आहे, छान मोठी अशी कोलंबी आहे. आता हे तुम्ही विकायला घेऊन चाललाय?
नाही.
कुठे जाणार?
दोन तलावला.
दोन तलाव नंदाखाल, म्हणजे आमच्या परिसरामध्ये जाणार आहात. अरे वा, धन्यवाद. आपलं नाव काय?
दिलीप मेहर.
दिलीप मेहेर. धन्यवाद. मंडळी, अशा प्रकारे प्रमिलाताईंनी ह्या तांदळाच्या भाकऱ्या आपल्याला बनवून दाखवलेल्या आहेत. खूप खूप धन्यवाद प्रमिलाताई. आणि तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं, जी मच्छी आज तुम्ही खिमा करणार आहात, त्यावरून मला असं वाटतं की तुम्ही नक्कीच सुगरण आहात आणि आम्ही तुमच्याकडे पुन्हा एकदा कोणती तरी रेसिपी शिकायला नक्की येऊ. चालेल ना?
या चालेल, या या.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद मंडळी. मंडळी, प्रमिलाताईंनी आमची रवानगी दोन भाकऱ्या देऊन केली आणि तुम्हाला माहिती आहे आपले रेग्युलर टेस्टर्स एलिन आणि रायझल हे तर तयारच होते.
हा.
एलिन आणि रायझल, चला टेस्ट करून बघा कशी वाटते.
ओके.
एलिन थोडीशी तोडून रायझलला दे. आणि आज सकाळचा चिकनचा रस्सा आहे, त्याबरोबर रायझल आणि एलिन खाणार आहेत. घे रायझल. एलिन टेस्ट करून सांग, चिकन नाही तर भाकरी कशी आहे ते सांग. <laughs> रायझल तू पण रस लाव.
हम्म.
कशी आहे भाकरी? यमी. संपूर्ण भाकरी संपवशील तू?
हा.
Very good. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye bye.
<laughs> Bye bye. ओ, बऱ्याच दिवसांनंतर रायझलने बुबू काका केलेला आहे. ओके मंडळी, धन्यवाद. Bye bye.